नवी मुंबईजवळच्या खांदेश्वरमधून पस्तीस लाखाच्या नव्या नोटा आणि दोन किलो सोन्याची बिस्किटं जप्त करण्यात आलेली आहेत आणि ती दृश्य आता माझाच्या हाती आलेली आहेत. खांदेश्वर पोलिसांनी केलेल्या कारवाईत सहा जणांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. एवढी मोठी रक्कम घेऊन आरोपी का आले होते? यामागे नोटा बदलून देणारं रॅकेट आहे का? सोन्याची बिस्किटं कुणाला दिली जाणार होती? याबाबत पोलीस आरोपींची सध्या चौकशी करतायत. जप्त केलेली सगळी रक्कम दोन हजारांच्या नव्या नोटांच्या स्वरूपातली आहे. आयकर विभागाला देखील या छापेमारी संदर्भातली माहिती देण्यात आली आहे आणि ज्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे त्यांची नावं देखील समोर येत आहेत. ताराजी ईश्वर मेंढकरे, रघुनाथ भीमराव मोहिते अशी यांची नावं आहेत. सोबतच संतोष सार्जीराव पवार, सूर्यकांत कांडे, देवदार देवराम सोळंकी आणि खुमाराव चेधारी अशी ही सहा जण आहेत ज्यांना या नोटांसोबत ताब्यात घेण्यात आलेलं आहे. एक मोठी कारवाई केलेली आहे नवी मुंबई पोलिसांनी. तब्बल दोन किलो इतकं सोनं आणि काही लाखांच्या नोटा जप्त करण्यात आलेल्या आहेत. पस्तीस लाख रुपयांच्या या दोन हजारांच्या नव्या नोटा आहेत.